Shri Sant Gajanan Maharaj English medium school, Ghatanji Pandhurna रोडवर शाळेची प्रशस्त अशी इमारत, बालकांसाठी सुसज्ज असे खेळाचे मैदान, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, आकर्षक वर्गखोल्या, परिपूर्ण अशी लॅबोरेटरी रूम, विविध प्रकारचे खेळ साहित्य आणि अनुभवी शिक्षक वर्ग.
शालेय अभ्यासक्रमाबरोबर आमचा भर असतो तो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, तर त्या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही जास्त भर देतो.
आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
या अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास इथे होतो आणि एक उत्तम नागरिक बनून विद्यार्थी इथून बाहेर पडतो.
नर्सरी ते वर्ग 10 पर्यंत प्रवेश सुरू आहे. संपर्क करा Sant Gajanan Maharaj English medium school, Pandhurna road, petrol पंपाजवळ, घाटंजी.
रस्त्यावरून सतत वाहणाऱ्या पाण्यामुळे रस्त्याची अगदी चाळण होऊन रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडल्याने या रस्त्यावरून नागरिकांना ये जा करणेही अवघड होऊन बसले असल्याचा धक्कादायक प्रकार यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातून समोर आला आहे. घाटंजी तालुक्यातील चिखलवर्धा पाटापांगरा रस्ता हा वाहनधारकांना व नागरिकांना चालण्यायोग्य नसल्याचं भीषण वास्तव समोर आलं आहे. चिखलवर्धा येथील अब्दुल मजीद पटेल हायस्कूलजवळ रस्त्यावर सतत वाहणाऱ्या पाण्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून या खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यावरून शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिक ये जा करीत असल्यामुळे हा रस्ता संबंधित विभागाने तात्काळ दुरुस्त करणे आवश्यक झाले आहे. या रस्त्यावर रस्ता बांधून पाण्याचा योग्य तो निचरा करण्याची मागणी आता चिखलवर्धा येथील ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे.